नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असतानाच भाजपने आपल्या मित्रपक्षांना मोठा धक्का दिला आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी भाजपने जिल्हा निवडणूक प्रभारी व प्रमुखांच्या नियुक्त्या जाहीर केल्या असून यात एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे ठाणे जिल्ह्यात शिंदे गटाचे कट्टर विरोधक गणेश नाईक यांना प्रभारी म्हणून नेमले आहे. यामुळे महायुतीत अंतर्गत कलहाची ठिणगी पडली असून ठाणे, नवी मुंबईसह संपूर्ण जिल्ह्यात राजकीय वादळ उठले आहे. भाजपने शिंदे सेनेला स्वबळावर लढण्याचे आवाहन दिल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. दरम्यान नवी मुंबईतही नाईक कुटुंबीय आणि शिंदे सेना यांच्यात संघर्ष तीव्र आहे. भाजप आमदार मंदा यांच्या विरोधात नाईक गट सक्रिय आहे. नवी मुंबईचे प्रमुखपद संजीव नाईक यांच्याकडे देऊन भाजपने शिंदे सेनेशी थेट मुकाबला करण्याची तयारी दाखवली. शिवाय खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण डोंबिवली मतदारसंघातील महापालिकेत समाविष्ट करण्याच्या निर्णयाला नाईकांनी तीव्र विरोध केला आहे. मात्र यावरून शिंदे सेना आणि नाईक यांच्यात वाद उफाळून आले होते. एवढंच नाही तर भाजपच्या या निर्णयामुळे महायुतीत फूट पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठाण्यातील राजकारणात ही नियुक्ती मोठी खळबळ माजवणारी ठरली असून आगामी निवडणुकात भाजप शिंदे सेना यांच्यात थेट सामना होण्याची चिन्हे दिसत आहे. महायुतीच्या अंतर्गत या बदल्याच्या राजकारणाने राज्यातील स्थानिक निवडणुका अधिक रंजक होणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.